नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
कोकळे येथील मोटरसायकल चोरणाऱ्या दोघांना अटक. दोघांकडून 11 मोटरसायकल जप्त. एकूण 2,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोकळे, तालुका कवठे महांकाळ येथील दोघा संशयित आरोपींना तब्बल 11 वेगवेगळ्या कंपनीच्या टू व्हीलर मोटरसायकल चोरी प्रकरणी 11 टू व्हीलर जप्त केले आहेत. कवठेमहांकाळ पोलिसांनी राहुल पोपट कदम वय 20, अमित राम कदम वय 19, दोघे राहणार कोकळे, तालुका कवठे महांकाळ यांना पोलिसांनी अटक केली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. याबाबतची फिर्याद सिराज हुसेन तांबोळी वय 49, राहणार कोकळे यांनी दिली होती. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंके यांनी पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरता सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी DB पथकास मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील DB पथकातील निवृत्ती कारंडे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोकळे गावामध्ये मोटरसायकल चोरी करणारा इसम हा अग्रण धुळगाव येथे यात्रेत येत आहे, अशी बातमी मिळाली होती. नमूद DB पथकातील पोलीस अंमलदार हे अग्रण धुळगाव यात्रेत पेट्रोलिंग करीत असताना दोन संशयित इसम रांजणीकडून मोटरसायकलवरून अग्रण धुळगावकडे येत असताना मिळून आले. या दोघांना थांबवून विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीस उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना अधिक विश्वासात घेऊन चौकशी व विचारपूस केली असता त्यांनी कोकळे येथून मोटरसायकल चोरून आणल्याचे कबूल केले. त्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन अटक केल्यानंतर त्यांनी पुन्हा आणखीन काही मोटरसायकल चोरी केल्याचे पोलिसांकडे कबूल केले आहे. संशयित आरोपींच्याकडे पोलीस कस्टडीमध्ये अधिक चौकशी करून तपास केला असता दोघा संशयित आरोपींच्याकडून एकूण 11 वेगवेगळ्या कंपनीच्या टू व्हीलर मोटरसायकल असा एकूण 2,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत उपविभाग सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार, जगन्नाथ पवार, विनायक मसाळे, police head constable Pratap Thorat, police Naik Ahire, police Naik Nagesh Masal, Nivrutti Karande, Abhijit Kasar, one Marathe, cyber police Thane Sangli captain Gundwade यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
कोकळे गावामध्ये मोटरसायकलची चोरी झाली होती. त्या चोरीमधील इसम अग्रण धुळगावच्या यात्रेमध्ये येणार आहे अशी खास गोपनीय बातमीदारामार्फत बातमी आली होती. त्या बातमीदाराच्या अनुषंगाने आमचे DB staff आणि आम्ही सापळा लावून थांबलो असता एक इसम मोटरसायकल घेऊन येत असल्याचे दिसले. सदर मोटरसायकलवर दोन इसम होते. त्यांना थांबवून त्यांच्याकडे विचारपूस केली असता ते उडवाउडवीची उत्तर देऊ लागले. त्यांच्याकडे पोलीस स्टेशनला आणून सखोल चौकशी केली असता त्यांनी कोकळे या गावी मोटरसायकल चोरल्याचे कबूल केले. त्यांना पोलीस ठाण्यामध्ये आणून अधिक तपास केला असता त्यांच्याकडून 11 मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेले असून 11 ठिकाणी त्यांनी चोरी केल्याचे कबूल केलेले आहे. त्यांची नावे राहुल पोपट कदम आणि अमित राम कदम, राहणार कोकळे असे आहे.